भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, रिपब्लिकन पक्ष आणि मित्रपक्षांच्या महायुतीतील उमेदवार नरेश म्हस्के यांच्या निवडणूक प्रचारासाठी काल सायंकाळी ठाणे विधानसभा क्षेत्रातील ढोकाळी, कोलशेत, बाळकुम इत्यादी भागातून प्रचारफेरी काढण्यात आली होती. या प्रचारफेरीसाठी विशेष अभिनेते गोविंदा उपस्थित होते. गोविंदांच्या उपस्थितीनं प्रचाराला वेगळीच चमक दिली गेली. भाजपाचे ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, ज्येष्ठ नगरसेवक देवराम भोईर, संजय भोईर, भाजपा महिला अध्यक्षा स्नेहा पाटील, शिवसेना महिला आघाडीच्या अध्यक्षा मीनाक्षी शिंदे इत्यादींसह मान्यवर अधिकारी, पदाधिकारी उपस्थित होते. नरेश म्हस्के यांनी आपल्या भाषणात स्थानिक समस्यांचा तपशीलवार आढावा घेतला आणि विकासाच्या आश्वासनांची यादी केली. निवडणुकीत विजयी झाल्यास ठाणे विधानसभा क्षेत्रातील विकास कार्याला प्राधान्य देण्याचं आश्वासन त्यांनी दिले. उपस्थित जनसमुदायानं गोविंदाच्या उपस्थितीतील उत्साह आणि नरेश म्हस्के यांच्या विकासकाच्या वचनांचा उदंड प्रतिसाद आणि प्रचाराची यशस्वी समाप्ती झाली.